अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कोकडी गावचे प्रगतशील डाळिंब बागायतदार, कांदा बागायतदार, ऊस बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो. आत्ता या ठिकाणी आज तारीख आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी कांदा हार्वेस्टिंग होत आहे. तर सोमनाथ सर, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी गेल्या पाच सहा वर्ष झालं वापरताय.
हम्म. हम्म.
तर सतत ह्या शेतात शेत वापरल्यामुळं अं, मार्केटमध्ये माल कमी निघतोय आता सध्या, दोनशे अडीचशे बॅग निघतात.
हम्म. हो. हम्म.
तर ह्या ठिकाणी जर बघितलं तर मालाची क्वालिटी, चमक कशी वाटते तुम्हाला?
हम्म. क्वालिटीचं खूप जबरदस्त आहे, एकदम गोळा साईज आहे आणि कलर खूप छान आहे याला.
चमक, क्वालिटी वगैरे, गोळा साईज आहे, कलर. नंतर तिकडे एक व- तुम्ही हे केलेली आहे आणि इथं काय हा इथं तर तिथं कण कांदा टाकलेला आहे.
हम्म. इथे एक कांद्याची वखर ना या टाकलेलं. हो.
इथं पण जवळजवळ चाळीस फूट लांब असा कांदा टाकलेला आहे, तिथं पण आहे आणि इथं पण आहे.
हो. हम्म.
तर अंदाज काय तुम्हाला बरं, ह्या एक गुंठे पाच अं, आपलं एक एकर पाच गुंठ्यामध्ये काय अंदाज तुमचा?
तीनशे ते साडेतीनशे बॅग शंभर टक्के मिळणार आहे.
तीनशे ते साडेतीनशे बॅग निश्चित.
कारण मागच्या वर्षीचा आपण अंदाज आणि ह्या वर्षीचा त्याच्यामध्ये आपल्याला खूप बदल दिसतो इथं.
हा मग आता जवळजवळ अं, तीस एक, अं, गुंठे तुम्ही हार्वेस्टिंग झालेलं आहे, बाकीचे अजून पुढे आहे दहा गुंठे बाकी आहे.
अजून काढायचं काम पण चालू आहे.
हा, काटाचं काम चालू आहे. तर ही मालाची क्वालिटी, कलर पाहता तुम्हाला काय वाटतंय?
कलर तर खूप छान आहे. आता इथं आहे ना एक बाप आपण बकरवाला आलता ना, तो मला मी आता खूप ठिकाणी फिरलो असं हे करण्यासाठी, तर मला असा कलर मला कुठे दिसला नाही, एवढ्या परिसरात तरी दिसला नाही.
चांगलं आहे. हा हा नाहीतर निश्चित कलर जबरदस्त आहे.
कलर खूप जबरदस्त आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, अं, केरन ऑर्गॅनिकच्या सत अं, साने अं, केरन ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी वापरली तर तुम्हाला कांदा जे बरेच लोक ठेवतात त्याची किपिंग क्वालिटी कशी वाटली, टिकवण क्षमता
हम्म. किपिंग क्वालिटी खूप जबरदस्त आहे, टिकून क्षमता चांगली वाटली ना.
वाटते?
बरोबर, शंभर टक्के समाधानी आहे सर.
तुम्ही पूर्ण समाधानी आहात? इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
मी इतरांना सांगा बा, तुम्ही ना केरन टेक्नॉलॉजी वापर जरूर जरूर करा, कारण माझं या ठिकाणी उत्पादन दरवर्षी वाढ वाढवत चाललेले आहे मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी, तर आपलं याचं उत्पादन वाढत चालणार आहे, जमीन सुपीक होणार आहे.
हम्म. हा हा
त्यामुळं प्रत्येकाने याचा वापर करणं खूप गरजेचं आहे.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.